ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय, पहिली ओवी. काल आपण प्रवचनामध्ये ज्ञानेश्वरी का लिहिण्यात आली, तिचा प्रतिपाद्य विषय काय, पाच हजार दोनशे वर्षापूर्वी भगवान गोपालकृष्णाने जी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली ती भगवान ज्ञानेश्वर एक मोठा त्याच्यावर ते ग्रंथ करून जगाला समोर आणतात साडेसातशे वर्षापूर्वी. तो विषय भगवान गोपालकृष्णांचा आजच्या काळाला उपयोगी आहे काय, हा आपण भाग थोडासा पाहिला. आणि ज्ञानेश्वर महाराजांना मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ यांच्या माध्यमातून भगवान शंभूचा आदेश होता की जग बुडणार आहे, कळी गिळणार आहे, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी काल आपण हे पाहिलं. आणि या सोळाव्या वर्षाचा बालक भविष्यातील विश्व वाचवण्याकरिता पाच हजार दोनशे वरवी वर्षापूर्वी जो प्रतिपादित विषय झाला अर्जुनाला, तो सांगण्याकरता उद्युक्त झाला. ज्ञानेश्वरी तयार झाली, श्री गुरूंना अर्पण केली, म्हणजे पर्यायानं भगवान शंभूला. आणि होय मी जग वाचवलंय असं सांगितलं. आता जग कसं वाचणार याच्याविषयी आपण काल पाहिलं की सिद्ध गुरु लागतील, पात्र शिष्य लागेल, आणि या दोघांची भेट होण्याकरिता भविष्यात स्वतःची पूर्ण तपश्चर्या पणाला लावून विश्वविधात्याकडून वरदान मागून घेतलं, ते म्हणजे पसायदान, की होय पुन्हा एकदा देवयुग यावं.
आणि याच्याकरता ज्ञानेश्वरीची सुरुवात आहे. कारण पृथ्वीचा गोळा फुटला तर विश्व ब्रह्मांडाला नष्ट व्हावं लागेल, सगळी गडबड होईल. म्हणून भगवान शंभूला चिंता आहे. पण आपल्या ब्रह्मांडाचे स्वामी आहेत ते, त्यांना चिंता आहे. परंतु अनंत ब्रह्मांड ज्यांनी निर्माण केले, करोडो करोडो, जे काल मी जे आपल्याला पूर्ण निरूपण केलं, किती ब्रह्मांड सायंटिस्ट म्हणतायत, त्यांच्या रचना किती, त्यांचं अंतर किती, मग जड काय, सूक्ष्म काय. सूक्ष्मावर मी फार बोललो नाही. अणु, परमाणू, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन याच्यावर जर बोललो तर तेही प्रचंड आहे. आणि त्यानंतर चेतन ब्रह्मांड काय, ब्रह्मा, विष्णू, महेश हे सगळे. पण प्रत्येक ब्रह्मांडाला जड भाग आहे, सूक्ष्म भाग आहे, सूक्ष्म शक्तींचा चेतन भाग आहे. आणि अशा करोडो करोडो ब्रह्मांडाला करोडो करोडो भगवान शंभू निर्माण झालेले आहेत, करोडो ब्रह्मदेव निर्माण झालेले आहेत. आणि हे ज्या विश्वविधात्याला साकडं घालायचंय, बालकाची निवड केलेली, बालकाचा हट्ट पुरवला जातो बरं का. म्हणून मच्छिंद्रनाथ स्वतः सरसावलेले नाही आहेत, गोरखनाथ स्वतः सरसावलेले नाही आहेत, आणि सगळी जबाबदारी सोळाव्या वर्षाच्या बालकावर टाकलेली आहे, विश्व वाचवण्याची, साकडं घालण्याची. आणि म्हणून माऊलींनी सुरुवात करताना, म्हणून मी शेवटचं याच्यावर बोललो होतो, एकही ओवी ज्ञानेश्वरीत नऊ हजार नऊशे ओव्यामधनं एकही ओवी अशी नाही मी करील की नाही, मला शंका आहे, जमेल की नाही, जुळेल की नाही, तुम्हाला पटेल की नाही, कुठलीच ओवी नाही. आणि पहिली ओवी त्या विश्वसम्राटाला, ज्याच्या एका रोमावर अकराव्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे करोडो ब्रह्मांड आहेत, त्या परमात्म्याला माऊली प्रथम वंदन करतायत. कारण विश्व वाचवायचंय. ह्या ब्रह्मांडाच्या भगवान शंकरांचा आदेश आहे, आपल्या गुरूंचा त्यांच्या मार्फत आदेश आहे. कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी. आणि हा बालक विश्व मानवतेला वाचवण्याकरिता धावलाय. तो काळ आता आहे. म्हणून पहिली ओवी सुरुवात करतानाचं जे वंदन आहे, म्हणून माऊलीचा सगुण साकार देवळातली मूर्ती नाही, साध्या ब्रह्मांडातले स्वामी नाही, एका रोमावर ते करोडो ब्रह्मांड ज्यांच्या निर्माण झालेले आहेत त्या विश्वविधात्याला साकडं घालतायत. म्हणून विश्व काय ती तुम्हाला कल्पना मांडली, आपल्या छोट्या ब्रह्मांडाची मी कल्पना मांडली. आता हे छोटं ब्रह्मांड अशा अनंत कोटी ब्रह्मांड आहे, हजार हजार तोंडाचे गणपती नाही आपले ब्रह्मदेव आहेत. हे भगवान गोपालकृष्णांच्या भागवतमधल्या त्या याच्यातनं मी तुम्हाला निरूपण केलं. आता पुढे सरकतोय. माऊलींचा देव. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ओम नमो जी आद्या. पण माऊलींचा देव दोन शब्दांच्या मध्ये आहे, ओम आणि काल इथे संपवलं होतं आद्या. आद्या म्हणजे आद्य शक्ती. ओम नमो जी आद्या. नमो जी कोणाला नमन? ओम नमो जी आद्या. कशी होती सृष्टीपूर्वी? विश्व ब्रह्मांड निर्माण ज्यांनी केले त्या निर्मात्याची स्थिती काय आहे हे पहिल्यांदा पाहावं लागेल. विश्व ब्रह्मांड निर्माण होण्यापूर्वी आज सायन्स प्रयत्न करतंय, अजून त्यांना शोध लागलेला नाहीये. कशी निर्मिती झाली? आपल्याकडे पुराणामधून हा विषय थोडा मांडण्यात आलेला आहे आणि नासदीय सूक्तामध्ये देखील हा विषय आलेला आहे. यमधर्मराज नचिकेताला उपदेश करतात. हा लहान बालक आपल्या वडिलांना विचारतो, कारण गायी दान धर्म करायची त्या काळात पद्धत होती. गायींना दान धर्म करत असताना नचिकेताचे वडील उद्यालक ऋषी हे दान धर्म करत असताना हा म्हणतो, तुम्ही मला कोणाला देणार, तुम्ही मला कोणाला देणार दान. लहान मुलगा आहे छोटा. वडिलांनी रागावून सांगितलं, तुला यमधर्मराजाला दान देणार. आणि हा मुलगा बस यमाला दान दिलं म्हणून यमाच्या दरबारी जाऊन उभा राहिला. तीन दिवस तर दरवाजा, कारण याचं एंट्रीच नव्हती ना याला, याला काही बोलवलेच नव्हतं. उपाशी तापाशी राहिला. माझ्या वडिलांनी मला दान दिलं, दरवाजा उघडा. त्या द्वारपालाला सांगितलं, सांगा यमाला जाऊन मला तुम्हाला दान दिलंय. आता गणित पाहिले तर बसत ना, कारण याचा मृत्यूच नाहीये, हा आला कसा? नाही म्हणे, तो म्हणे मला वडिलांनी दान दिलं, उघडा दरवाजा. उघडला दरवाजा, यमाने सांगितलं, तू आला कसा? म्हणे मला दान दिलंय तुम्हाला. त्याला काय माहिती काय.
आणि म्हणून तो विषय झाला, तू कोण मी कोण, त्याच्याहून सृष्टीची उत्पत्ती कशी. यमधर्मराजाने नचिकेताला जो उपदेश केला तो खास उपदेश आहे. नासदीय सूक्त समोर येतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं सृष्टी आरंभ होण्याच्या पूर्वी काय स्थिती होती, तम आसित अशी होती. संपूर्ण अंधकार होता, संपूर्ण अंधकार, काहीही नव्हतं शब्दाशय, तम आसित. आणि परब्रह्म स्वरूप निर्गुण निराकार स्वरूपामध्ये समाधिस्थ अवस्थेत होत. समाधिस्थ किंचित तमाच्या पोटात परब्रह्म प्रकाश रूपामध्ये, पण रूपही नाही, प्रकाश रूपामध्ये अस्तित्वात होता आणि समाधिस्थ होतात. खाली कसं होतं? एजते तन्न एजते असे शब्द आहेत. एजन, एजन म्हणजे संस्कृतचा शब्द आहे फुरफुर, स्पंदन, किंचित फुरफुर अशी. समाधिस्थ अवस्थेतला परब्रह्म भगवान हा एजन स्वरूपात होता, म्हणजे फक्त फुरफुर, किंचित अशी बस श्वासांची हालचाल किंचित, आणि बाकी सगळीकडे अंधकार होता, प्रचंड असा पसरलेला. आता पहा सायन्स आणि यांची तुलना करून, तम आसित प्रकाश अंधकाराच्या पोटात होता, परब्रह्म अंधकाराच्या पोटात होता, तरी म्हटलं काहीही नव्हता, काही स्थिती नव्हती. अंधकार म्हटलं एकीकडे, अंधार होता सगळीकडे. मग अंधार होता तर मानानं तुम्ही, पण ते सांगतात नाही काहीही नव्हतं. याचा अर्थ अंधकार असणं म्हणजे काहीही नसणं. आजही तीच कल्पना आहे. अंधकाराचं अस्तित्व आहे का? ह्या खोलीमध्ये उजेड नसेल तर अंधकार होईल, बरोबर आहे? आता अंधकार घालवण्याचा काही प्रयत्न आहे का? कोणी म्हणाले हे अंधकार जाईन हो, पाच पंचवीस साधक इतके ढकलायले, दहा दिवस झाले, एका कोपऱ्यातलाही अंधकार गेला नाही. जाईल?
तुम्ही विचार केला ढकलायचं अंधकाराला, अंधकाराला बांधायचं, अंधकाराला मारायचं, तिन्ही गोष्टी जमतील? नाही जमणार, कारण त्याचं अस्तित्व नाहीये. अस्तित्व नाही तर दिसतं ना अंधकार, दिसतंय, भासमान आहे पण अस्तित्व नाही. उदाहरण सांगतो, माया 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 हा शब्द वेदांतामध्ये, उपनिषदामध्ये आलेला आहे, सगळीकडे आलेला आहे. आपणही वाटतो माया. अनेकदा मी अर्थ सांगितलेले, इथे रेफरन्समध्ये जेवढा येईल तेवढाच मला अभिप्रेत आहे, मी तेवढंच सांगणार आहे. माया म्हणजे ॲक्च्युली सायन्सच्या भाषेत काय म्हणतात? आता कोणी म्हणले माया शब्द वापरलाय, सायन्स काय म्हणतं? सायन्स त्याला छाया म्हणतं. ज्याला माया म्हणून शब्द वापरलाय ती छाया, तुम्ही आणि तुमची सावली. तुमची सावली आहे ना? आहे. पकडा बरं त्या सावलीला, पकडता येईल? तुम्हीच तुमची सावली पकडून दाखवा, पकडता येईल? नाही. कोणी विचार केला याला मारता येत नाही, याच्या सावलीला मारू, म्हणून दगड घेतला, सावलीला मारला, काही होईल? काठी घेतली, मारली, मर्डर करायचा सावलीचा, होईल? तुम्ही करू शकत नाही, तोही करू शकत नाही, कारण त्याचं अस्तित्व नाही. भासमान आहे पण अस्तित्व नाही, आणि अस्तित्व नाही म्हणून माया आहे. सत्य म्हणजे परमात्मा, ज्याचं अस्तित्व नाही त्याला असत्य म्हटलेलं आहे, दिसतंय. मग सावली आहे की नाही? आहे. मग मारल्या जाते का, धरल्या जाते का? नाही. मग मारल्या आणि धरल्या जात नाही, पकडल्या जात नाही, त्या सावलीचा बदला घेऊ शकत नाहीत. आपलीच सावली आहे, हो आहे. मग तिला काय म्हणतात? सावली म्हणजे प्रकाशाचा अभाव, असा शब्द वापरतोय, प्रकाशाचा अभाव. सूर्य ज्यावेळेस समोर येतो आणि आपल्या शरीराने त्याला अडवलं, त्या प्रकाशाला, प्रकाश इथे थांबला म्हणून अंधार झाला मागे. मुळात त्या अंधाराचं अस्तित्व नाहीये, प्रकाश थांबला, प्रकाश किरण जिथे थांबली म्हणून तेवढा भाग अंधारात गेला. मुळात अंधार नाहीये, तो प्रकाशाचा अभाव आहे.
म्हणून परब्रह्म परमात्मा चेतन स्वरूपात, प्रकाश स्वरूपात होता, पण इतक्या छोट्या अवस्थेत होता, बाकीचा भाग अंधारमय होता. म्हणजे प्रकाशाचा अभाव म्हणजे परब्रह्माचा अस्तित्वाचा ज्या ठिकाणी अभाव होता म्हणून सावली होती, त्याला अंधार म्हटलंय. मुळात अंधार ही कल्पना आहे, अस्तित्व नाही. प्रकाशाचा अभाव म्हणजे अंधार, एवढंच घ्यायचं. आणि म्हणून तम आश्रित स्थिती होती, याचा अर्थ परब्रह्म शक्तीचा अभाव होता, ती अतिशय छोट्या स्वरूपात समाधीस्थ अवस्थेत होती. किती काळ गेला असेल माहिती नाही, वर्णन असे तो अजन्म आहे, त्याचा जन्म झाला नाही, त्याला आई नाही. म्हणून माधव माधव जुलियननी आपल्या कवितेत म्हटलंय, प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोण त्या उपायी. त्याच्यामध्ये म्हटलंय त्यांनी, माधव जुलियननी आई ह्या कवितेमध्ये, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिन्ही जगाचा स्वामी हा आई विना भिकारी, ज्यांनी चौदा लोक चौदा भुवन अनेक ब्रह्मांड निर्माण केले, करोडो विष्णू निर्माण केले, करोडो ब्रह्मदेव निर्माण केले, त्याला आईच नाही. आणि आपण आईसाठी रडतो, आई आई. उद्या त्यांनी सांगितलं आई मलाच नाही तुला कुठून देऊ. एकदा भगवान रामचंद्राकडे एक जण गेला. भगवान रामचंद्र म्हणजे मूर्तीच्या समोर जाऊन उभा राहिला, डायरेक्ट अयोध्येला गेला, कारण छोट्या मोठ्या रामाचं काम होईल की नाही माहिती नाही, मग डायरेक्ट अयोध्या गाठली. रामा माझी बायको कुठे पळून गेली मला माहिती नाही. ते म्हणले हे काम मी नाही करू शकत. म्हणले का? अरे माझ्याच बायकोचा मला शोध लावणार नव्हता, त्या हनुमंताला लागला, हनुमंताने लावला, त्यांच्याकडे जा. आपण जर म्हणलं माझ्या आईला, ते म्हणजे मलाच आई नाही, तुला कुठून देऊ. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तो अजन्म आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, कधी जन्माला माहिती नाही. आदी एवढा शब्द आहे. माऊलीनी एकच शब्द वापरला, आद्या.
कधी जन्माला माहिती नाही, कारण त्याला जन्म नाही, त्याला मृत्यू नाही, त्याला अंत नाही, मध्य नाही, काहीच नाही, ना आधी ना अंत. आणि म्हणून एकच शब्द वापरून माऊली थांबले, ओम नमो जी आद्या. ज्या वेळेस कुठलंही अस्तित्व नव्हतं आणि भासमान अशी माया अंधारमय स्वरूपामध्ये होती, सावली रूपामध्ये, त्यावेळेस हा परत ब्रह्म परमात्मा समाधिस्थ अवस्थेत होता. ए जन श्वासांची किंचित समाधीमध्ये फार थोडी हालचाल असते बरं का, श्वास चालतो पण फार थोडी हालचाल असते, बस थोड्या श्वासात काम भागतं. आपल्यासारखं असा हुंकार जप चालत नाही. इतकं पोट भरलेलं असतं की एक टॅबलेट घेतली तरी समाधान. पण भगवंताने द्रौपदीला जेवायचं म्हणले, म्हणले अगोदर दहा हजार आणि तू एक. माहिती आहे ना तुम्हाला कथा? वनवासामध्ये असताना एक थाळी दिली होती आणि त्या थाळीचं स्वरूप असं होतं की द्रौपदी जेवत नाही तोपर्यंत ती थाळी मायावी होती. किती लोक जेवू घाला. योगायोगानं पाच पांडवाला जेवू घातल्यानंतर द्रौपदी जेवली, आता तिच्यातनं काही निर्माण होणार नाही. आणि अगस्ती ऋषीला हटकून पाठवलं, नाही दुर्वासाला. कोणी दुर्योधनाकडे वन मंथ एक महिना जाऊन राहिले दहा हजार शिष्यासहित दुर्वासा. आणि दुर्योधनानं एवढी त्यांची सेवा केली, दुर्वासा प्रसन्न झाले. दुर्योधना माग म्हणे अशीच कृपा त्यांच्यावर जाऊन करा जे वनवासात गेलेत माझे भाऊ. बदमाश होता आणि वरदान मागितलं अशीच कृपा करा म्हणून ते आले. आता यांच्याकडे काय होतं? पिठाची गिरणी नाही, चक्की नाही, आटा नाही, दाल नाही, काय नाही, काय नाही, भाजी नाही, कोशिंबीर नाही, काय नाही, भांडेही नव्हते. दहा हजार शिष्य प्लस वन दुर्वासा म्हणले एका तासात येतोय आम्ही, जेवण तयार करा, आता घ्या. कसं कराल तुम्ही? काय म्हणाल? दुर्वासा असेल की श्राप देणार. आणि दुर्योधनाला तेच पाहिजे होतं की भस्म होऊन जाईल परमारे, आपला काटा तर निघेल, कशी जीव घालतील. आणि एका तासात पुन्हा स्नानाला गेले.
द्रौपदीनं धावा केला भगवंताचा. हा द्वारकाधीश पुन्हा एकदा पळत आला आणि येऊन काय म्हणतो, द्रौपदी द्रौपदी मला भूक लागली. ती म्हणे दहा हजार प्लस दुर्वासा एक, नंबर दोन हे एक आले. <laughs> चार पाहुण्याला भाकरी नसावी आणि दहा पाहुणे पुन्हा यावे, फार कठीण होतं. ती म्हणे भगवंता परीक्षा घ्यायलाच का, तुला भूक लागली? अरे आ पहा ना काय प्रकार चाललाय, ते दहा हजार मी कुठून देऊ? एका तासात त्यांनी सांगितलं स्नान करून आत्ता येतील, तू चिंता करू नको, आधी माझं पोटभर. काही नाही. मग दाखव म्हणले ती थाळी कुठे आहे. थाळीमध्ये एक तुळशीचं पान होतं, बस ते दे ना म्हणले, आहे ना. तुळशीचं पान खाल्लं, प्रभूंनी थोडी गोष्ट खाल्ली, प्रभू तृप्त झाल्यावर विश्व तृप्त होतं. दहा हजार शिष्य आणि दुर्वासा आत्ता जर काही खाल्लं तर उलटी होईल अशी स्थिती झाली त्यांची, वॉमिटिंग. आणि दुर्वासा म्हणाले इतके ढेकर करपट यायलेत, कसं काय पोट भरलं कोणाला माहीत, आता त्यांच्याकडे गेलं नाही खाल्लं तर फार मोठा अनर्थ होईल, आपण तर काहीच खाऊ शकत नाही, परभाऱ्या पोबारा करा. आणि सगळी मंडळी पळून गेली, थांबली देखील नाही. खावं काय? आणि द्रौपदीला म्हणले चिंता करू नको, कोणी खायला येत नाही, मी तृप्त झालो ना, पुरे झालं.